छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तिवसा तालुक्यातील आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रीकृष्ण महाराज धनी देवस्थान येथे गुढीपाडवा महोत्सव कार्यक्रम आणि अखंड कापूर ज्योतीचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे अखंड कापूर ज्योतीचं आयोजन केलं जातं. या देवस्थानमध्ये महोत्सव कार्यक्रम प्रारंभ दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीसला रविवारी सकाळी नऊ वाजता तीर्थस्थापना संस्थेचे उपाध्यक्ष श्री अवधूतराव उमप यांच्या हस्ते कापूर ज्योत करण्यात आली होती. तसेच प्रारंभ करते संस्थेचे अध्यक्ष श्री ओमकार सिंग मिमरोड ठाकूर यांच्या हस्ते दुपारी चार वाजता झेंडे चढवून अवधूती भजनाला सुरुवात करण्यात आली. समस्त अवधूती भजन मंडळ उपस्थित होते. त्यानंतर या महोत्सव कार्यक्रमात सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजता श्री ओमकार सिंग ठाकूर यांच्या हस्ते दुपारी दोन वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम कार्यक्रमाची सांगता आणि समारोह सचिव श्री शरदराव खवले यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक समस्त गावकरी मंडळी आणि मंदिर कमिटी उत्सव समिती शेंदोळा खुर्द उपस्थित होते. या कापूर ज्योती आणि गुढीपाडवा महोत्सव कार्यक्रमाला श्रीकृष्ण महाराज धनी देवस्थान शेंदोळा खुर्द येथे तालुक्यातील अनेक गावांतील भक्तगण मंडळी दर्शनासाठी येतात आणि तसेच महाप्रसादाचे सुद्धा लाभ घेण्यासाठी येत असतात.
इथून झाली से फुलवण, हिला टाकलं मोहून पा मायेला, अहो मायेला. इथून झाली से फुलवण, हिला.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.